नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणार आहोत shivsrushti Ambegaon Pune या ठिकाणी. नमस्कार. आपल्याला सर्वांना वाटत असणार ना, शिवाजी महाराजांच्या काळात आपण जन्माला यायला पाहिजे होतं, प्रत्यक्ष स्वराज्य अनुभवता आलं असतं. पण भूतकाळात जाऊन अनुभवणं शक्य नसलं तरी वर्तमान काळात आपल्याला प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहता येणार आहे आणि महाराजांचा आवाज ऐकता येणार आहे शिवसृष्टीमध्ये. हो, शिवकाळाची अनुभूती घेण्यासाठी तयार आहे पुण्यातील नरे ambegaon येथे शिवसृष्टी ऐतिहासिक थीम पार्क उभं झालेलं आहे. शिवसृष्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर थोड्याच वेळात 350 वर्ष मागे शिवरायांच्या काळात जाल. आजच्या व्हिडिओत पाहूयात, जाणून घेऊयात शिवरायांचा कर्तृत्वानं नवीन पिढीला झपाटून टाकेल अशा शिवसृष्टीबद्दल. या प्रकल्पाची संकल्पना दिवंगत बाबासाहेब पुरंदरे यांची होती आणि याचं श्रेय यशवंतराव चव्हाण यांनाही तितकंच जातं. बाबासाहेब पुरंदरे, राजमाता सुमित्राराजे भोसले आणि श्री प्रतापसिंहराजे भोसले, मुकुंदराव दबके या सर्वांनी एकत्र येऊन 1967 सालच्या एप्रिल महिन्यात महाराजा शिव प्रतिष्ठान स्थापना केली. देशाच्या कानाकोपऱ्यात शिवरायांचा इतिहास पोहोचावा हा उद्देश होता. शिवसृष्टीचा अनुभव कसा असेल हे सांगतो. शिवरायांचा इतिहास मांडायला शेकडो एकर जमीन कमीच पडेल, तरी पण शक्य तितक्या परीने 21 एकरमध्ये शिवसृष्टी थीम पार्क उभा करण्यात आला आहे. शिवसृष्टीत गेल्याबरोबर तुम्हाला 17व्या शतकात गेल्याचा भास होईल. आजूबाजूला ऐतिहासिक लँडस्केप, बाजारपेठा, गावातले देखावे, मंदिर, दीपमाळ, चावड्या, किल्ले, बुरुज, विहीर, दगडी तटबंदी पाहायला मिळेल. shivsrushti पाहण्यासाठी प्रवेशमूल्य प्रौढांसाठी 250 रुपये प्रति व्यक्ती, 5 ते 15 वर्षाच्या लहान मुलांसाठी 80 रुपये प्रति व्यक्ती आणि 10पेक्षा जास्त व्यक्ती समूहास 200 रुपये प्रति व्यक्ती. shivsrushti पाहण्याचा वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 5 असा असेल. दुर्गवैभव या दालनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनात ज्या किल्ल्यांना अत्यंत महत्त्वाचे स्थान होते अशा काही किल्ल्यांच्या प्रतिकृती तयार करून त्या किल्ल्याच्या मागे भव्य LED स्क्रीनवर प्रोजेक्शनच्या सहाय्याने mapping, holography, animatronics, motion simulation, 3D projection अशा अत्याधुनिक पद्धतीचा वापर करून तयार केलेले आहे.
आणि या गडदुर्गांनीच आपल्याला स्वातंत्र्याचा इतिहास दिला, हिंदवी स्वराज्य हे पर्व मिळवून दिलं. या महाराष्ट्राच्या अंगाखांद्यावर जेवढे गडदुर्ग आपल्याला पाहायला मिळतात त्यातले काही निवडक गडकोट आणि त्यांचा इतिहास आपण या दालनामध्ये अभ्यासणार आहोत.
झालं हे माहिती पाहिजे असेल तर त्याच्या आधीचा काळ आणि मधला जो 350-400 वर्षांचा काळ या महाराष्ट्रामध्ये होऊन गेला तो माहिती असल्याशिवाय छत्रपतींचे अपार कष्ट आपल्या लक्षात येणार नाही. आणि म्हणून सुरुवातीला इथं देवगिरी किल्ला घेतलेला आहे, कारण 12वं शतक अनुभवल्यानंतर कळतं की महाराष्ट्राचं वैभव काय होतं आणि त्यानंतर 350-400 वर्षांचा अभ्यास केला की पुन्हा कळतं की छत्रपतींचा पराक्रम काय होता. छत्रपतींचं जन्मस्थान म्हणून हा किल्ला महत्वाचा आहेच आहे, पण हा किल्ला जुन्नरमध्ये स्थित आहे आणि जुन्नर हे त्या काळचं व्यापारी केंद्रस्थान मानलं जायचं आणि नाणेघाट हा व्यापारी राजमार्ग, आणि या दोघांना जोडणाऱ्या महत्वाच्या किल्ल्यांपैकी एक किल्ला म्हणजे हा किल्ले शिवनेरी.
अपनी जान जोखिम में डालकर संघर्ष करता रहा और अंततः किला ढह गया, वज्रगढ़ गिर गया और पाश पुरंदर की गर्दन पर पड़ा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
दोनों किलों के बीच की भैरव खिंड और पड़ोस की माची पर मुगलों का कब्जा हो गया. फिर भी अगले 1.5 महीने तक पुरंदर जी जान से लड़ता रहा. मिर्जा राजा ने भैरव खिंड से पुरंदर के सफेद बुर्ज पर तोपें बरसानी शुरू कर दी. सफेद बुर्ज धड़कने लगा. दुर्भाग्य से मराठों का गोला बारूद इसी क्षेत्र में था और एक दिन संयोगवश उस गोला बारूद में आग लग गई और उस भीषण विस्फोट में 80 मराठा मारे गए.
स्वराज्यावर चालून आलेलं अजून एक संकट म्हणजे सिद्धी जोहरने पन्हाळगडाला दिलेला वेढा. मुंग्यांची जशी एकसंत रांग असते तसा वेढा सिद्धी जोहरने या पन्हाळगडाला दिला आणि या अभेद्य अशा वेढ्यातून महाराज सुमारे 600 मावळ्यांसह कसे निसटले आणि कसे विशालगडाकडे पोहोचले हा 21 तासांचा थरारक प्रसंग आपण या ठिकाणी पाहणार आहोत.
जायचं का? वरती काय वर शस्त्र आणि शोध आहे. ते पाहिजे इथून रस्ता तोच आहे. तो तोच आहे. आग्र्याहून सुटकावून गेले बघितलं ना, तो इथून रस्ता तिकडे जातो.
चॅनेलवर नवीन असाल तर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
या दालनामध्ये आग्र्याहून सुटका ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातील एक अत्यंत रोमांचकारी घटना. महाराज आग्र्याला गेले, औरंगजेबाच्या दरबारात महाराज उपस्थित राहिल्यानंतर दोघांची समोरासमोर झालेली मुलाखत, महाराज चिडून दरबारातून निघून गेले आणि पुढे सुरू झाले डाव प्रतिडाव, शह कटशहाचे राजकारण.
कित्येक शतकं घराला भेटीचा अतिप्रचंड ताण इतिहासाला माहीत होता.
महाराजांनी आपल्या विलक्षण बुद्धिचातुर्याने औरंगजेबाच्या कैदेतून आपली आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांची सहीसलामत सुटका करून घेतली.
आलमगीरनामा आणि प्रत्यक्ष बघण्याचा परकलदास राजांच्या आग्र्याच्या दरबारात
संपूर्ण हिंदुस्थानाच्या इतिहासाला कलाटणी देणारी ही गोष्ट रामसिंगाचे मुन्शी परकलदासाच्या नजरेतून त्यांनी लिहिलेल्या पत्राच्या आधारे आग्र्याहून सुटका ही महाराजांच्या जीवनचरित्रातील विस्मयकारक घटना पाहायला मिळणार आहे.
1666 ते ऑगस्ट 1666 4 महिन्याच्या काळात आग्र्यात जे काय ते सगळं परकलदास बघत होता. आणि त्याचा अंबर इथला मुख्य कारभारी कल्याणदास.
कुठे शिंदे महाराज?
shivaji maharaj आणि संभाजी राजे यांनी बादशहाला नजराणा अर्पण केला. बादशहाने शिवाजी राजांची फारशी दखल घेतली नाही.
आई या.
आम्हाला मुद्दाम असं उभं करून आमचा अपमान करावा असे आहात तुम्ही. असं अपमान यासाठी आलोय का आम्ही इथे?
आणि आता इथे आग्र्याला येऊन तुमची बेअदबी करतोय. अहो, तुम्ही असं सहन कसं करू शकता?
या सगळ्या कागाळ्या ऐकून संतापलेल्या बादशहाने निर्णय घेतला. त्यांनी सिद्धी फौलाद खानाला सांगितलं, सिवाला राजंदाज खानाच्या हवेलीत घेऊन जा.
त्यानंतर पुढील दालनात रायगडाची सफर प्रत्यक्षात तुम्हाला गडावर गेल्याचा अविस्मरणीय अनुभव देईल. तुम्ही जर आजवर रायगडावर गेला नसाल तर ही सफर केल्यानंतर रायगडाला भेट देण्याचे निश्चित कराल. पुढील कलादालन श्रीमंत योगी, हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारा द्रष्टा राजा जर प्रत्यक्षात छत्रपती shivaji maharaj बोलू लागले तर? हा अनुभव ambegaon पुणे येथे साकारण्यात आलेल्या ऐतिहासिक shivsrushti थीम पार्कमध्ये शिवप्रेमींना मिळणार आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बोलका करण्यात आला असून याद्वारे साक्षात छत्रपती shivaji maharaj जणू समोर उभे राहून बोलत असल्याचा भास होतो आणि अंगावर रोमांच उभे राहतात.
छत्रपती महाराजांचं जीवन शब्दात बांधायचं म्हणजे लिहिणाऱ्याची प्रतिभाही तशीच विलक्षण हवी. आणि म्हणूनच प्रभू रामचंद्रांचं वर्णन करावं ते वाल्मिकींनी, श्रीकृष्णाचं वर्णन करावं ते व्यासांनी, त्याचप्रमाणे शिवरायांचं यथार्थ वर्णन केलं आहे समर्थांनी.
ती बघ कशी सांगतायत.
बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा.
आता लाईट चालू झाली. आता shivaji maharaj येणार आहेत. जय जय म्हण की तू. जय.
आम्हाविषयी सारेच बोलतात, जो आदर दाखवतात तो आम्ही मानतो.
बघ ते कोण बोलतायत आतमध्ये.
पण आम्ही जे केलं ते करताना फळाचा विचार कधी केलाच नव्हता. आम्ही हे कुठल्याही नावलौकिकासाठी नाही केलं, छत्र चामरासाठी नाही केलं. बालपणापासूनच आऊसाहेबांनी इथल्या आसमानी सुलतानीच्या उन्मत्त कहाण्या आम्हाला सांगितल्या. शेकडो वर्ष या सुलतानांनी पायदळी तुडवलेल्या कुत्र्यासारखं जगणाऱ्या रयतेचे, गोरगरिबांचे, आपल्या मुलखाचे हाल आम्ही बघितले.
मग ते युद्ध करतायत, युद्ध. चित्र चित्र आहेत ते.
डोळ्यातलं पाणी आटून गेलं.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
या लढाईत आई जगदंबेनं आमच्या पदरात सवंगडी घातले ते कसे? कायम एका हातात निखारा आणि दुसऱ्या हातात तुळशीपत्र घेऊन आमच्या पुढे उभे राहणारे. दोन्ही आपल्या बाजूला ठेवून सगळ्यात मिसळलो. एकमेकांचे आयुष्यभराचे सवंगडी बनलो. साऱ्यांची मिळून एक मूठ बनली. आम्हाला जसा जसा एक एक हिरा सापडत गेला तस तसा त्याला कायम योग्य कामासाठीच निवडला.
हे दालन आहे रणांगण, म्हणजे शिवछत्रपतींच्या काळात वापर असलेल्या शस्त्रांचे दालन. त्यात आहे तलवार, भाला, बाण, चिलखत, दांडपट्टा, वाघनखे, कट्यार, तोफ, बंदुकी, प्रसिद्ध जगदंबा तलवारीची प्रतिकृती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीन तलवारी, तुळजा, भवानी आणि जगदंबा अशा तलवारीपासून बनवली. त्यातलीच इथे जगदंबा तलवारीची रेप्लिका लावलेली आहे. त्याची जी पकड आहे ती पूर्णपणे सोन्याने बनवली आहे. त्याच्यामध्ये 500 पेक्षा पण जास्त डायमंड्स लावलेले आहेत. म्हणजे 13 हिरे, 18 पाचू, 467 माणिके बसवलेले आहेत.
शिवरायांनी इथल्या लोकांना जगण्याची प्रेरणा दिली, लढण्याची शक्ती दिली आणि मुख्य म्हणजे गमावलेला स्वाभिमान उराशी बाळगून भविष्यात आपण किती प्रचंड काम करू शकतो याचा आत्मविश्वास दिला. यानंतर हे पुढील दालन सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याची माहिती देणाऱ्या या दालनामध्ये मानचिन्ह व त्यांचे महत्त्व तसेच मराठा आणि मुघल इतिहासाशी संबंधित असलेल्या परंतु आता परदेशी संग्रहालयात असलेल्या काही दुर्मिळ वस्तू आपण प्रिझम डिस्प्लेज याच्या माध्यमातून शिवसृष्टीत बघणार आहोत. असे बरेच काही येथे पाहायला मिळणार आहे. छत्रपती shivaji maharaj आयुष्यभर ज्या राजवटीशी लढले त्यातल्या महत्त्वाच्या बादशहांच्या, सरदारांच्या ऐतिहासिक चित्रांच्या दालनात पहिल्यांदाच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्व शत्रू एकत्र बघायला मिळतील. 300 वर्षाची काळोखी रात्र सरून सूर्योदय व्हावा त्याप्रमाणे लक्ष लक्ष सैन्य उभारून रयतेला आधार देऊन शिवरायांनी या maharashtra देशाचं आनंदवन भुवन केलं. बखरकार सभासद म्हणतो तसं मराठा राजा छत्रपती झाला, गोष्ट सामान्य न झाली. या प्रकल्पाचा खर्च 438 कोटी रुपये इतका असून 2024 मध्ये शिवसृष्टीचा दुसरा चरण लोकार्पण करण्याचा मानस आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.